नमस्कार मित्रांनो, दादा आज पोरं घेऊन गावाला निघालाय शाळेमध्ये. तर जवळजवळ इकडं 2-1 महिना पोरं होती उन्हाळा सुट्टीला आणि आता निघाल ते साळत. तर दादा एक आठवडाभर वाड्याला पण होता. दादा म्हणजे कोकणात आला होता आणि दादाने घाटाच्या वर काढून दिला वाडा आमचा. तर चालली तयारी आज पोरं गावाला जायची म्हणून लवकरच उठून सगळे आंघोळ्या पांघोळ्या केलताय आणि चालली तयारी. पोरांनो जायचं साळत आज? हा, कुठं आहे साळत? हा होय. पोरांनी पण अगदी अंगामध्ये नवे कपडे घालून तयारच झाले ते. मग दीपा दादू जायचोय कुठं?
जायचं. शाळेत.
होय. आज गाड्यांनी पोशाख बदलली ते मस्त बाकी. तर चालली इकडं तयारी. सागर तू जातोय साळत? हा साळत जातो का नाही? नाहीच होय. <laughs> संग्राम तू? हा जातो होय. <laughs> तर चालली आईची तयारी. रात्री पाऊस आला होता आणि मग जिकडे तिकडे माणसं झोपलेली होती रात्री. कशी काय जायना झाली आहे रात्री?
मग काय बाबा, रातचाच पाऊस आला.
होय.
मग उठून पालं दिली.
पोरं जायची कसं काय वाटतंय अर्चना?
काय आज वेगळंच वाटतंय, उदास उदास.
हा
उदास उदास वाटतंय.
उदास वाटतंय ना?
मग काय
<laughs> मग शाळा शिकवायची का नाही?
शिकवायचं ना.
हा
शिकवायचं की.
कसं काय वाटतंय आज पोरं जायची मग?
काय आता पोरं जायची म्हणल्यावर करमायचं नाही काय व्हायचं.
होय.
मग काय, शाळा तर शिकवली पाहिजेत.
हा
आपल्याला मेंढरं तर वळली पाहिजेत.
हा.
काय करायचं आता?
तर अर्चना पण इकडं मस्त बाकी पोरांना चपात्या बनवल्या दादाला ह्यांना नाश्त्याला. मी जाता जाता आपल्या कुठंतरी खातील.
होतो काय?
अर्चना कसं काय वाटतंय आज पोरं जायची म्हणून?
आज काय करमाना.
कर म्हणा ना.
मग काय.
दादाने आता आंघोळ पांघोळ चांगली केली मस्त बाकी.
मला नाही लावलं.
<laughs> तुमची कधी पोरं जायची गंगूबाई?
जाते ना आता आमची.
जातील ना?
होतो काय?
जाते ना.
हा
ए जरा म्हातारा दा पाया पडू दे मला वाट.
आता त्यांचं टायमिंग आलं म्हणल्यावर त्यांना बी लावलीच पाहिजे ना.
हा
आपल्या पाशी ठेवून आपला हे असला धंदा.
होय होतो का रे?
मग काय आता प्रवासात काय बनवलं पोरांना?
पोरांना बनवल्या चपात्या, गवारीची शेंग.
होय.
हा.
तर आईचं पण चाललंय इकडं आता मस्त बाकी जरा रवा बनवायचा आहे मस्त बाकी तुपू आहे.
जेवायला गावतंय का नाही गावतंय वाटणी, तर म्हणलं थोडासा आपला गरा करावं, म्हणजे खातील ती आता जाता जाता.
तेल सोडा मामा, तेल आहे ते.
ते देऊ ते देऊ आता.
साखर टाकते, दूध घेते ओतून त्याच्यात आता.
अगदी ह्यो रवा म्हणजे तुपातला आणि दुधातला मस्त बघेच लागतो खायला.
बोल दिकी डबा बाबा.
तर आता चाललायचा मस्त बाकी ह्यो रवा. पोरा साळत जायची म्हणून <laughs> थोडीशी हे झालं ते
मग इथं नाही मला म्हणा उठवलं ना त्यांना.
बाणाई आहे कुठे ते?
आई बांडी
होय.
मग आता हे का ही बोर काय म्हणत, हा हे काय आता हे काय अर्चना म्हणजे हा होईल. आज ऐकून घ्या, पण आता उठवलं त्यांना, त्यांना उठवलं कोण नाही, एक नाही दोन नाही.
आता बाई झाकण ठेवून घेते म्हणजे बायचं उकलल जरा.
तर अर्चनच्या पण इकडं आता मेंढक्याला भाकरी परत चालली जाय. चपात्या लवकरच करून घेतल्या, त्या बांधून द्यायच्या. आणि
हा मुकाट्या
ह्यो रवा आता नाश्त्याला
हा
अगदी घमघमाट वास येतोय ना. <laughs> पेढ्यागतच बनवला आहे ना. इकडं पंगत पण बसली आहे मस्त बाकी यांची. सागर संध्याकाळी राज
बाई ये, सीमा बसली का?
हा
धर बा.
राजासारखे माणूस
हा ते काय दिला घे.
घे.
धर बाई तुला सीमाला दे.
खा की बाळा.
खा.
काय
कसं काय राहावं लागतंय पोरांना. सागर कसा काय झालाय?
आता उन्हातलं.
हा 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 होय.
मग ते तसं नाही झालं पाहिजे.
संग्राम कसा काय लागतोय?
पण मग हे झालं, पण
भारी आहे ना? आता रवा खायचा आणि गावाला जायचं.
तेच माणूस बाहेर राहिल्यामुळं गावले ह्यांना
काय कळत नाही.
पायरला नीट बसा हो.
तर मस्त बाकी बाणाई नाही कोकणामध्ये लोणचं बनवलं. तर आज घरच्या माणसाला पण वानाळा दिला पाहिजे, बिराला सोलाला, त्यामुळं हे आय देते.
पायरला नीट बसा आता बाबा सध्या आठवडाभर.
किती राहिले अजून?
आता राहिलंय काय एवढं?
हा
जरा अर्ध राहिलंय म्हणायचं.
वाटचालीला बरं पडलं जरा हे लोणचं.
50 रुपये दिली तर
समजा पोरांना हे 50 रुपये माझं आयचं नाही, हे माझ्या हे माझं.
हे असं खायला पोरांना द्यायला लागतं, म्हणजे पोरं खुश होते.
हा कोणाजवळ देऊ?
मामा जवळ जाऊ, मामा सगळी द्या जमवते
नका बाळा जमावतो
हा
गाडीत जमवते मामा.
ए सागर का दे सागर ग.
मी कुणापाशी देणार नाही हे पैसे ना.
तुला आणि मिनाला 5-5 रुपये द्या.
अगं राहू दे, मी ते आहे ना मला आता 50 50 100 100 खर्च पैसे
दीपाच्यात आणि तुझ्यात.
हे असं पोरांना खुश करायला लागतंय. सीमाला दिलं 50 रुपये, <laughs> बाकीच्यांना कोणाला 5 रुपये, कोणाला 2 रुपये, कोणाला 10 रुपये.
तुला दिलं 5 रुपये बाळा. हा दिलं का तुला?
तिथं पण थोडं
मी घेऊ का हे?
दर बाळा सागर.
सागरला बेरा दीपाला.
दादू कळवंडी करू नको काय पुरती
द्या टाकून टाकून द्या टाकून
माझा बाबा करायचं नाही ता काय
द्या तर
येईल नाही तर नाही यायचं.
लोक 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 रडायला लागलो मी. काय झालं तुम्हाला? चला यायला मला रडावतो का? चला
जा बाळा.
जा जा गप्पा रडू नका, कोणी रडू नका.
चला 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 चलो चलो चल जल्दी चलो चल दादू चल मोर तू मोठा गडी मोठा गडी मोरा तरी की
गप रडू नको ती पागप. हो चला
फेकू दे ना आता काल तरी का बापू चलो
वाट
ध्यान ठेवा एकामेकावर पारा करा नीट.
गाडीत बसलो ना मग रस्त्याने नीट चालायचं काय.
हा मी रविवारी थांबताना पण नीट थांबू नका.
मी आता जरा तळेगावपर्यंत जाणार आहे. इथनं आता नौकलीत बसायचं, तळेगावला उतरायचं, तळेगाववरून आपली डायरेक्ट कोयना एक्सप्रेस धरायची आणि मग जेजुरीला उतरायचं. दादाला जरा बारके पोरं असल्यामुळं थोडं अवघड पडन, त्यामुळं मग तिथपर्यंत मी जाणार आहे. पोरं आता गावाला जाताना अशीच करते चाळत जाताना, कारण
दादा आहे आपला.
10 महिनं ते गावाकडं असते, त्यांना 2 महिने इकडे येतात आमच्याकडं उन्हाळा सुट्टीला.
गप्पा आहे जा, रडू नको मग तुम्ही गप्प बसा.
नका रडू, चला.
डोकं दुखत.
ते आपल्या मेंढपाळांच्या मुलांचं हे असंच असतं, असं त्यांना शिक्षण द्यायला लागतं.
रड नाही, रड नाही.
आणि मग 6-6 महिने वर्ष वर्ष गाठी बिठी पडत नाहीत आणि मग आई बापाला थोडं अवघड वाटतं.
आई बापा चाललाय.
बाबा घरी चाललो तुम्हाला
तर आता कसं आहे,
आई बापा
काय झालं?
त्यांना शिक्षण दिलं पाहिजे.
सागर, सागर जर तुला रुपया.
<laughs> बघा कडे, हो हो हो, लय जोरात पळायला पैसे घ्यायला.
जा बाय, डोकं दुखत जा, रडू नको. तुझं डोकं दुखतं, जा. रडू नको, जा.
आता 5 रुपये नाही लागा तुला, 20 रुपये येतं मग गमावते.
हा
दे पिशवी, जा.
20 रुपये घेते आता बरं का. 20 येते ते 20 ठोकळा आहे. पण मुका नाही गेला का?
मुकादी दादाला आता ह्या स्टेशनपर्यंत किसन येणार आहे, मी तळेगावपर्यंत जाणार आहे.
मुका.
तिथं मी कोयना गाडीमध्ये बसून देणार, मी येणार माघारी.
नाही, मी जरा कॉलेजला निघलोय.
हा असं का?
मी जरा कॉलेजला जातो.
किसन कॉलेजला निघालाय.
चल
पोरं नाचू हसतो बाई. रडती तर त्यांना मला आता कोण नाही
मी जरा कॉलेजला चाललोय.
हा गालाला चावायचं का?
मोठ्या खोलीला बारक्या खोलीला जाऊ नको. जा बाबा. निघा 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 निघा, रडू नका का बसा.
बरं, चला.
डोकं दुखते दादा, गप.
बरं मी जातो तळेगावपर्यंत सोडून येतो.
हा जा.
हा.
जा त्यांना व्यवस्थित बसून दे गाडीमध्ये.
बरं बघ बा, बरं बघ.
हा जा.
हा, आता नको रडू, गप.
आता हे शुभयात्रा गावाकडे निघाली
हा पळायचा
Bye bye
शाळामध्ये.
आपा तिथं बसलाय.
bye bye.
जा, रडू नको.
सागरचं काय नाही.
रडू नको, आपा तो का आपा तिथं बस.
चलो मुकाड्या
जा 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 जा.
हा.
जाऊ का अर्चना बानू? काय म्हातारे?
बरं बरं बरं.
जाऊ का बाय बाय. जाऊ काय? Bye bye. मामी जातो. मामा मी जरा कॉलेजला चाललोय, ध्यान ठेवा.
पुरती ए पुरत्या बाळा, कळी करू नका बरं का मयूर, कळी करू नका सगळा.
हा.
आता पोरं सहा दादा सात आहे. तर आता इथं आलोय तळेगाव स्टेशनला. इथं कोयना एक्सप्रेस गाडी थांबते. तर आता तिकीट काढून आलोय. कुठे आहे आता आपण, कुठल्या स्टेशनला?
तळेगाव तळेगाव.
हा होय. तर आता हे निघालते पोरं चाळत गावाला तिकडं. संग्राम, मयूर, मीना, पृथ्वीराज, सीमा आणि दीपा. तर दादा चालला त्यांना घेऊन वाड्यावरनं. जाताना पोरांनो आता घरी. हा होय. किती वाजेपर्यंत जाईल गाडी जेजुरीला?
टायमिंग 2चं आहे, पण लेट कमी सरच जाते, मागं पुढं होतं, पण 2चा टायमिंग आहे.
हां. तर आता एवढी पोरं घेऊन दादा सहा निघालाय घरी शाळेमध्ये. तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.